रचिल्या ऋषी मुनींनी ज्या चर्चा अनंत, डंका विनायका रे झडतो तुझा दिगंत.
मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या हाताने केलेला छोटासा bappa आणि बागेतल्या पानाफुलांचाच उपयोग करून बाप्पाची सजावट यावर्षी कशी पूर्ण केली तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आधी बागेतलं केळीचं पान काढून घेते, कारण हे मुख्य आहे यामध्ये. त्यानंतर मी हे असे ब्लॉक्स तयार केलेले आहेत. पारंपरिक पद्धतीने थायलंडमध्ये केळीचा बुंधा जो असतो तो वापरला जातो, पण इथं मला काही मिळाला नाही आता ह्या दिवसामध्ये, तर मी हे थर्माकोलचे ब्लॉक्स वापरलेले आहेत. आणि आता हे केळीचं जे पान आहे ना ते त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. हे पिनअप करताना टाचणीचा वापर करणं खूप सोपं जातं, पण त्याऐवजी आपण टूथपिकचा सुद्धा वापर करू शकतो. केळीचं जे पान आहे ना ते गोलाकार आधी कट करून घ्यायचं, मध्येसुद्धा कट द्यायचे आणि मग ते पिनअप करायचं. आपल्याकडे जर जास्तीचं केळीचं पान असेल तर मागेसुद्धा आपण केळीचं पान लावू शकतो. बेस तयार झालेला आहे. आता पुढची आरास कशी करायची ते पाहूया. सुरुवात आपण आंब्याच्या पानांपासून करणार आहोत. आंब्याच्या पानांचा देठ जो आहे तो कापून घ्यायचा. त्यानंतर प्रत्येक पान मधोमध कापून त्याचे दोन भाग करायचे. पानाचा आतला जो जाडसर भाग असतो ना तो काढून टाकायचा, कारण हे पान आपल्याला दुमडायचं असतं. मग तो जाडसर भाग तसाच ठेवला तर ते पान आपल्याला व्यवस्थित दुमडता येत नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धा भाग जो आहे पानाचा तो आपल्याला दुमडत जायचा आहे. त्यासाठी आपल्याला सात फोल्ड घ्यायचे आहेत. याप्रमाणे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सातवा घेतला की ते बरोबर बाजूचा भाग आहे तो तिरका येणार आणि मग पाठीमागच्या बाजूने आपल्याला हे स्टेपल करून घ्यायचं आहे.
बाजूचा जो जास्तीचा भाग आहे तो कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला गोलाकार असं फूल मिळतं. तर अशाच प्रकारे दुसरं, दुसरा जो अर्धा भाग राहिलेला आहे त्याचासुद्धा असंच दुमडून आणि फूल तयार करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व फुलं आपल्याला करून घ्यायची आहेत. सोपी पद्धत आहे, फक्त एकदा थोडीशी प्रॅक्टिस लागते, एकदा दोनदा केलं की आपल्याला जमून जातं. तयार झालेली फुलं गोलाकार पिनअप करत जायची. आपला ब्लॉक किती मोठा आहे त्यानुसार एक लेअर किंवा दोन लेअरपर्यंत किंवा तीन लेअरसुद्धा ही फुलं आपण लावू शकतो. आता दोघांच्या मधोमध एक असं लावत दुसरी लाईनसुद्धा आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. मधोमध जी जागा आहे तिथं आपण उदबत्ती लावणार आहोत. तर जितक्या उदबत्त्या तुम्हाला लावायच्या असतील त्या टेपने एकत्र करून घ्यायच्या आणि मध्ये मधोमध खोचून घ्यायच्या. त्यानंतर मग तुमच्याकडे बागेमध्ये जी फुलं असतील ती फुलं इथे बाजूला लावून घ्यायची. आणि समजा तुम्हाला डेकोरेशनमध्ये तीन चार दिवस हे ठेवायचं असेल तर रोज तुम्ही इथे वेगवेगळी फुलं अशी जी अवेलेबल असतील ती अशी सजवू शकता. तर अशा पद्धतीने हे उदबत्तीचं आसन तयार झालं. टाचणी किंवा पिन्स आपल्याला नाही मिळाल्या तर आपल्याकडे असणाऱ्या टूथपिक अशा अर्ध्या कट करायच्या आणि त्याचा उपयोग पिनअप करण्यासाठी करायचा. आता पुढच्या सजावटीमध्ये रोहियो या झाडाच्या पानांचा उपयोग केलेला आहे. तर तुम्हाला या झाडाविषयी जर माहिती नसेल तर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर हे जे पान असतं ना, ही पानं इतकी सुंदर असतात, म्हणजे खालचा भाग पर्पल असतो आणि वरचा भाग ग्रीन असतो. तर ते अशा पद्धतीने फोल्ड करत जायचं की ते दोन्ही कलर आपल्याला दिसले पाहिजेत. तर पहिली लेअर झाली की मग दुसरी लेअर करताना आपण तीच पद्धत वापरायची की दोन आपण जी पानं पिनअप केलेली आहेत त्याच्या मधोमध पुढचं पान आपल्याला पिनअप करायचं आहे. अशा पद्धतीने दुसरी लेवल लेअरसुद्धा करून घ्यायची आहे.
पुढच्या सजावटीमध्ये क्रोटॉन या झाडाची पानं वापरणार आहे आणि त्याचबरोबर हादग्याची फुलं वापरते मी इथे. तर जशी ही पदार्थ यापासून केले जातात त्याचप्रमाणे इथे पदार्थांमध्ये सुद्धा आणि सजावटीसुद्धा हादग्याची फुलं वापरली जातात. क्रोटॉनची पानं वापरताना देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आणि मग मधोमध कट करून आपण आपल्याला वरचा एक भाग मिळतो, ट्रायंग्युलर शेप मिळतो, तो वरचा भाग वापरून आणि आपण आता पुढची सजावट करायची आहे. तर ही सजावट करताना ही पानं अशी आपण लावून घ्यायची गोलाकार आणि मग एक एक पिनअप करत जायचं. तर अशा पद्धतीने गोलाकार ही सगळी वरची जी पानं कट केली ती लावून घ्यायची आहे. हे पूर्ण झाल्यानंतर आता आपल्याला हादग्याची फुलं लावायची आहेत. तर आपल्या कल्पनाशक्तीनुसार आपल्याला हवी ती डिझाईन आपण या हादग्याच्या फुलांपासून करू शकतो. थायलंडमध्ये प्रत्येक उत्सवाच्या दरम्यान केळीच्या पानांपासून वेगळी अशी सजावट केली जाते आणि ह्या कलेचे इतके सुंदर नमुने आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर थायलंड म्हणजे नाईट लाईफ इतकंच माहिती असतं लोकांना, परंतु आपली ही परंपरा जपत ह्या लोकांनी आपली ही पारंपरिक कला जी आहे ती जगभरातील लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. इथल्या दसरा उत्सवादरम्यान थाय आर्टचे अनेक सुंदर प्रकार पाहता येतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही ते नक्की बघा. सर्व फुलं लावून झालेली आहेत आणि आता ऑर्किडच्या फुलांच्या पाकळ्यांपासून पुढची सजावट करायची आहे. ह्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या गोलाकार आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, अशा प्रकारची जी आरास आहे ना ती आपण कुठल्याही सणाच्या निमित्ताने करू शकतो. म्हणजे दिवाळीच्या वेळीसुद्धा, त्यानंतर पूजा असेल आपल्याकडे किंवा मग हळदी कुंकू वगैरे असेल तर त्यावेळेससुद्धा अशा प्रकारची सजावट आपण जरूर करू शकतो. तर ही सजावट पूर्ण झालेली आहे आणि आता माझ्याकडे ह्यानंतर काही पाकळ्या शिल्लक आहेत अजूनही ऑर्किडच्या, तर त्याचा उपयोग मी आता हे दुसरं जे आपण दिव्यासाठी आसन तयार केलेलं आहे त्यामध्ये करणार आहे. फुलांच्या या पाकळ्या लावून झाल्या की दिव्यासाठी जे आसन करते ते पूर्ण होणार आहे. तुम्हाला हे तिन्ही प्रकार कसे वाटले तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. थाय आर्टविषयी तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का, शिकायला आवडेल का, हे सुद्धा तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणेशोत्सवाचे हे सुंदर दिवस मस्त एन्जॉय करूयात आणि बाप्पाची कृपा सदैव आपल्यावर राहू दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.